Raosaheb दानवेंचा पराभव झाल्यास टोपी काढणार असल्याचं Abdul Sattar म्हणाले होते आणि त्यावेळी ते काँग्रेसमध्ये होते. आता हा प्रश्न विचारला असता त्यांनी विधानसभेनंतर कार्यक्रम घेऊन टोपी काढणार असल्याचं ते म्हणालेत. तर सत्तारांनी बोलावल्यास त्यांच्या टोपी काढण्याच्या कार्यक्रमाला जाणार असल्याचं दानवे म्हणालेत.
Raosaheb Danve साहेबाला बोलवणार मी, त्यांना विनंती करणार आणि आदरणीय Kalyan Kale साहेबालाही विनंती करणार आणि दोन महारथी एक जागेवर येतील आणि दोन महारथीच्या साक्षीने लाखो लोक असतील. तुम्ही पहा, तो कार्यक्रम एक असा आगळा वेगळा होईल का या कार्यक्रमाची रूपरेषा आणि दिशा मी जे बोलू लागलो, मी काही फार मोठा पुढारी नाही आहे, एक सामान्य कार्यकर्ता आहे, परंतु सामान्य कार्यकर्त्याच्या डोक्यावर असलेला ओझं आणि टोपी या काढण्याच्या पाठीमागच्या अनेक अटकली दोघंही नेत्याच्या साक्षीने मी माझी टोपीचा काढण्याचा कार्यक्रम विधानसभेच्या नंतर करेल.
जाणार, टोपी काढायच्या कार्यक्रमाचं निमंत्रण आलं तर मी जाणार. 22 वरून भारतीय जनता पार्टी केवळ 9 सीट आम्ही जिंकू शकली आणि त्यामुळे एखाद्या मतदारसंघात एखाद्या माणसानं जर काही म्हणत असलं तर त्याचा परिणाम काही राज्यामध्ये होत नसतो. हा एकूणच राज्यात झालेला परिणाम आहे.